नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा.
माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने
स्वधा स्वाहा स्वधा शची चैव स्वस्ति कुर्व. उजव्या हातावर आदित्यादि वर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ.
गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची.
माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने.
आवाहयामि राहवे नमः. राहुं
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसी नाही. चारी श्रमले परंतु न बोलवे काही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडले प्रवाही, ते तो भक्ता लागी पावस लवलाही. साही विवाद करता पडले प्रवाही, ते तो भक्ता लागी पावस लवलाही. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथी अंबे करुणा विस्तारी.
जनाय नमः, माधवाय नमः. सोडा. गोविंदाय नमः. दोघांनी तांदूळ हातात घ्यायचे आणि हात जोडायचे. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः नमः. ऋतुकालोक भवपुष्पं समर्पयामि. वरुणाय नमः. तुलसीपत्रं ठेव. तुलसीपत्रं समर्पयामि. उदबत्ती ओवाळ. वरुणाय नमः.
वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी.
जय देव जय देव युगे अठ्ठावीस उभा वामांगी रखुमाई दिव्य शोभा देवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विजय कंठ काळा देवी पडतो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी रूपाकृते देवी अनंतिन अनंत कोटि नमामि नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे.
वाट सारिगे. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा, प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा. क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा, क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरवी आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. अंबे तुझ वाचून कोण पुरवी आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथी अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ही ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
उल्कामुख राजा होता महाथोर, तयाची पत्नी होती सुंदर. नदी किनारी एकदा त्यांनी घातली महापूजा दोघांनी. आली एक नौका त्याच मार्गानी, नाव भरलेली पूर्ण द्रव्यानी. होती व्यापारी साधू बाण्याची, रीत पाहण्यास आला पूजनाची. उल्कामुख त्यास बोले ऐकावे, व्रत नारायणाचे आचरावे. मनो इच्छित फळ मागावे, चरणी श्री हरीच्या लागावे. घराशी आला वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान. तयास न होते काही संतान, केला नवस म्हणून वाण्यान. पती पत्नीला जाहली जान, कन्या ही झाली त्या रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे. योगियांची ही प्रथा जाईना कधी वृथा, जाईना कधी वृथा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा.
लीलावतीने काही दिवसान दिली नवसाची त्यास आठवण. बोल पत्नीचे ऐसे ऐकून दिले उत्तर साधुवाण्यान. लग्न कन्येचे होता मानान, करीन पूजा मोठ्या थाटान. दूत कांचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला. केले हो कन्यादान बापान, विवाह पार पडला थाटान. व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून भ्रष्ट झाले भगवान. जावयासह आला तो वाणी, करण्या धंदा आपला मानानी. नगर ते होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे. चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोर.